विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. श्रीमती कमल व कैलासवासी आत्माराम भाऊ चौधरी, राहणार धुमाळवाडी, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर यांचे सुपुत्र चिरंजीव ऋषिकेश तसेच श्री भाऊसाहेब त्र्यंबक शिंदे यांची नात व श्री शिवाजी भाऊसाहेब शिंदे यांची सुकन्या, राहणार ठाणगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी दीपाली यांचा शुभविवाह सोहळा मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजून 35 मिनिटांनी. निमंत्रक श्री निवृत्ती शंकर चौधरी, प्राचार्य डॉक्टर नामदेव भाऊ चौधरी, सेवानिवृत्त उपप्राचार्य, लोणावळा. श्री गौराम बाबूराव चौधरी, श्री बजरंग भाऊ चौधरी, ग्रामविकास अधिकारी, श्री कोंडीराम निवृत्ती चौधरी, माजी सरपंच धुमाळवाडी, श्री संतोष निवृत्ती चौधरी, API Mumbai, Shri Babasaheb Bhagaji Chaudhari, आरोग्य सेवक, तसेच समस्त चौधरी पाटील परिवार, आप्तेष्ट आणि समस्त ग्रामस्थ धुमाळवाडी. विवाहस्थळ भगवती बँक्वेट हॉल, गावाबाहेरील देवी मंदिरा शेजारी, सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. साखरपुडा व हळदी समारंभ दिनांक 19 मे 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता विवाहस्थळी होईल.